नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
नमस्कार, आज आपण एक खूप दुर्मिळ गोष्ट रेस्क्यू केली या भागामध्ये, मावळ तालुक्यामध्ये. तर आज आपल्याला असा एक कॉल आला होता की एकाच्या पाण्याच्या टाक्यात, कन्स्ट्रक्शन साईटला एक पाण्याच्या टाक्यामध्ये एक साप पडला असं त्यांनी आम्हाला माहिती दिली. तसेच आमचे मित्र रोहिदास कालेकर यांना तो फोन आला आणि मग त्यांनी फोटो बघून मग सांगितलं की तो साप तर काय वाटत नाही आहे, पण थोडंसं वेगळं काहीतरी वाटतंय. तर मग तसं आम्ही फोटो चेक केला तर आम्हाला वाटलं की ते एक सिसिलियन टाईपचं एक ॲनिमल आहे, ज्याला आपण देवगांडूळ म्हणतो आणि इंग्लिशमध्ये सिसिलियन म्हणतो. आणि हे एक प्रकारचं ॲम्फिबियन आहे, म्हणजे जे आपले बेडकांचे प्रकार असतात ना, बेडकांच्या टाईपमध्ये सिसिलियन झाला, बेडूक झाले, सॅलॅमेंडर झाले, तर ह्या टाईपमधला तो ॲम्फिबियन एक आपल्याला मिळालेला आहे. आणि आपण त्याला रेस्क्यू करून तो एकदम स्वस्त होता आणि त्याला आता आपण त्याच परिसरामध्ये थोडंसं साईडला जिथं लोकांची वर्दळ नाही आहे त्या भागामध्ये आपण त्याला आता रिलीज करण्यात आलो आहे.
सो सिसिलियन म्हणजे एक प्रकारचा उभयचर आहे. जसं जिगरने सांगितलं की तो एक बेडकाचा प्रकार आहे. तर सिसिलियन एका सोप्या शब्दात आपण म्हणू शकतो की पाय नसलेला बेडूकच आहे, तो एक उभयचर आहे. आणि साप म्हणून बऱ्याच वेळा अ, तो धोक्याने लोक त्याला त्याला मारतात, पण तो साप नाही आहे आणि तो विषारीही बिलकुल नाही आहे, तो चावत तर बिलकुलच नाही. तर तो असे अ, लहान कीटक, अ, आपले मुंग्या झाल्या किंवा अ, मच्छरांची अंडी झाली वगैरे, हे असे लहान लहान अ, कीटक खाऊन तो जगतो. आणि तो अशाच काळ्या मातीमध्ये वगैरे जिथे मॉइश्चर जास्त आहे, जिथे पाणी वगैरे त्याला मिळेल अशा ठिकाणी तो आढळतो. ही स्पीशीज जी आपल्याला मिळालेली आहे ती बॉम्बे सिसिलियन आहे आणि तिचं सायंटिफिक नाव आहे इक्थिओफस बॉम्बेन्सिस. पर्टिक्युलर स्पीशीज आहे बॉम्बे सिसिलियन, तर ही जास्त करून जास्त नॉर्दर्न वेस्टर्न घाट या एवढ्या परिसरामध्येच मिळते.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.